सलमान आगा, सईम अयुब, हसन नवाज, मोहम्मद नवाज, साहिबजादा फरहान नुसती नावं ऐकून चेहरे डोळ्यासमोर आले का? नसतील आले. पण हे पाच जण आहेत सध्या सुरू असलेल्या भारत पाकिस्तान मॅचमधले पाच प्लेयर्स. सलमान पाकिस्तानचा कॅप्टन आहे, अयुब आहे बॅटर, पण सलग तीन मॅच शून्यावर आऊट झालाय. साहिबजादा फरहानची अचिव्हमेंट सांगायची तर जसप्रीत बुमराला सिक्स मारणारा तो पहिला पाकिस्तानी बॅटर आहे. मुळात भारत पाकिस्तान मॅच सुरू आहे आणि पाकिस्तानी प्लेयर्स कोण आहेत, त्यांनी काय केलंय हे सांगावं लागतंय. भारत पाकिस्तान मॅच असली की रस्ते बंद, दुकानं बंद, हा माहोल कधीचाच बंद झालाय. पण मॅच बघण्यातही फार कोणाला इंटरेस्ट उरलेला नाही. बॉयकॉटचा विषय आहेच, पण दुसरा मुद्दा म्हणजे पाकिस्तानच्या या नव्या प्लेयर्समध्ये दम उरलेला नाही. ते एखाद्या वेळी जिंकले तरी भारतीय प्लेयर्सनं ढीगभर चुका केल्या तरच जिंकतील, कारण पाकिस्तानच्या टीमकडून चमत्काराची सोडा लढण्याची झलकही दिसलेली नाही. आता Bharat Pakistan cricket matches one side होत असतील तर मग या मॅचेसला अर्थच काय उरला? कसं आहे, आपण क्रिकेट बघतो एंटरटेनमेंटसाठी, तर भारत पाकिस्तान म्हणलं की देशप्रेमाचा मुद्दा येतो. त्यामुळे या मॅचमध्ये पाहिजे टशन, अशी टशन ज्याची आपल्याला सवय होती त्या पाच प्लेयर्समुळं. असे पाच पाकिस्तानी प्लेयर्स ज्यांच्यात दम होता, ज्यांना हरवण्यात मजा होती. हे पाच प्लेयर्स कुठले आणि त्यांनी दम कसा दाखवलेला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात पहिलं नाव अर्थात वसीम अक्रम, सुलतान ऑफ स्विंग. वकार युनुसनं सचिनचं नाक फोडलं होतं तेव्हा त्याच्या ताकदीचा फुगा फुगला होता, पण सचिन पुन्हा उभा राहिला आणि तो फुगा फुटला. पण वसीम अक्रम हा फुगा नव्हता, ती होती जादूची कांडी, बॉलवर फिरणारी, खास करून भारताविरुद्ध. ओपनिंग स्पेल टाकायला वसीम आला की एखाद दुसरी विकेट घ्यायचा आणि त्याची खासियत होती विकेटला विकेट लावणं. एक काढली की त्याच ओव्हरमध्ये आणखी एक विकेट खोलायची, समोरच्या बॅटिंग लाईनअपला सेटल होऊ द्यायचं नाही. मग वसीम पुन्हा यायचा शेवटच्या ओव्हर्समध्ये आणि तेव्हा त्याच्याकडे अस्त्र असायचं रिव्हर्स स्विंग नावाचं, प्रचंड लिथल. पण वसीम अक्रमची खासियत होती की तो बिग मॅच प्लेअर होता आणि खास करून भारताच्या विरुद्ध चालायचा. एकोणीसशे शहाऐंशीचा शारजाचा Australasia cup Bharat Pakistan match होती. भारताचा ऑल आउट झाला होता फक्त एकशे चव्वेचाळीस रन्सवर. त्या मॅचमध्ये वसीम अक्रमने दोनच विकेट्स काढल्या, पण सात पॉईंट चार ओव्हर्स टाकून रन्स दिले फक्त चार. याच्या आठ पैकी चार ओव्हर्स मेडन होत्या. त्याने टीम इंडियाला चाळीस ओव्हर्स खेळू दिल्या पण रन्स काढू दिले नाहीत. त्याच स्पर्धेच्या फायनलला मियादादनं सिक्स मारून मॅच जिंकवली असली तरी टीम इंडियाच्या बॅटिंगला हादरे दिलेले याच वसीम अक्रमनं. नव्याण्णवच्या शारजाच्या कोका कोला कप फायनलमध्ये पहिल्याच ओव्हरला लागोपाठच्या बॉलवर सदागोपन रमेश आणि द्रविडला काढलं. आठ ओव्हर्समध्ये फक्त अकरा रन्स दिले. प्लेअर ऑफ the match आणि ट्रॉफी दोन्ही घेऊन गेला. दिल्ली टेस्टमध्ये हॅट्रिक काढली. कित्येक खतरनाक ओपनिंग स्पेल्स टाकले. वसीम अक्रमला जेव्हा सचिन ठोकायचा तेव्हा खरं समाधान वाटायचं, कारण वसीममध्ये दम होता, मोठ्या मॅचेसमध्ये खेळायचा.
समोर टीम इंडिया आहे याचं प्रेशर न घेण्याचा दम असलेला दुसरा प्लेअर होता सईद अनवर. ठिकाण चेन्नई, निमित्त पेप्सी इंडिपेंडन्स कपचं. पाकिस्तानची पहिली विकेट आठ रन्सवर पडलेली, दुसरी विकेट सत्त्याण्णववर पडलेली, पण तरी त्या मॅचला पाकिस्तानचा स्कोर झाला तीनशे सत्तावीस. कारण ती मॅच गाजवली होती सईद अनवरने. तो काळ असा होता जेव्हा वन डेमध्ये एखाद्या प्लेअरनं दीडशे रन्स करणं ही प्रचंड मोठी गोष्ट होती. त्या मॅचमध्ये सईद अनवरने एकशे चौऱ्याण्णव रन्स केले होते. व्यंकटेश प्रसाद, अनिल कुंबळे, ॲबे कुरुविला, रॉबिन सिंग, सचिन तेंडुलकर सगळ्यांनी फटके खाल्ले. पाकिस्ताननं मॅच वन साइड जिंकली, पण सईद अनवरची भीती त्या एकाच मॅचमुळे बसली नव्हती. अनवर टेस्ट आणि वन डेमध्ये भारताविरुद्ध खेळला चोपन्न वेळा, त्यात त्यानं पाच शंभर लावल्या, नऊ फिफ्टी केल्या. त्याचं ॲव्हरेजच चव्वेचाळीसचं होतं. त्यात गडी यायचा ओपनिंगला, मग थांबवून एखादी मोठी इनिंग खेळायचा, नाहीतर मग पहिल्या काही ओव्हर्समध्ये चोपकाम करायचा. चेन्नईची ऑलमोस्ट डबल सेंचुरी आणि कोलकाता टेस्टची खतरनाक इनिंग सईद अनवरनं दोनदा ठसन दिली. त्याच्यात दम इतका होता की दोन हजार तीनच्या वर्ल्ड कप मॅचमध्येही त्याने सेंचुरी लावली. प्रत्येक वेळी आव्हान उभं केलं. दम असलेला तिसरा प्लेअर होता इंजमाम उल हक. आपल्याला बटाटा म्हणणाऱ्या फॅनला प्रेक्षकांमध्ये घुसून मारायची डेअरिंग फक्त याच्यात होती. पण इंजमाम भारताविरुद्ध हमखास चालायचा. कराचीमध्ये भारत पाकिस्तान वन डे मॅच होती. भारतानं पहिली बॅटिंग करताना तीनशे एकोणपन्नास रन्स केले होते. आता त्या काळात साडेतीनशेचं टार्गेट म्हणजे संपला विषय. पाकिस्तानच्या बॅटर्सनं फाईट द्यायचा प्रयत्न केला, पण टप्प्याटप्प्यानं त्यांच्या विकेट जात होत्या. तशात खरा नाद कोणी केला असेल तर इंजमामनं. फुटवर्क नाही, क्रीज सोडणं नाही, फक्त धुलाई. इंजमामनं त्या मॅचमध्ये एकशे बावीस रन्स केले. मॅच हातून निसटली होतीच, पण पाकिस्तान बिंग पाकिस्तान शेवटच्या बॉलला जाऊन गणले. त्यानं भारताविरुद्ध टेस्टमध्ये तीन शंभर लावल्या, वन डेमध्ये चार. इतर टीम्सच्या विरोधात सुद्धा तो खतरनाक खेळायचा. दोन्ही फॉर्मॅट मिळून इंजमामनं वीस हजारपेक्षा जास्त रन्स केले. थंड डोक्यानं कॅप्टन्सी केली आणि दम दाखवला. इंजमाम क्रेजवर आहे तोवर भारत जिंकण्याबद्दल जरा तरी टेन्शन यायचं, मॅच बघायला मजा यायची. इंजमामची विकेट निघाली याचा निदान आनंद तरी साजरा करता यायचा. आता काय होतंय, पाकिस्तानचा कॅप्टन आउट झाला म्हणजे हा पडली अजून एक विकेट एवढंच वाटतं. दम असणारा प्लेअर नंबर चार म्हणजे पाकिस्तानचा नंबर चौदा. बाउंड्री लाईन पासून पळत येणारा, प्रत्येक बॉल सारखाच दम लावून टाकणारा shoaib akhtar. हे रावळपिंडी एक्सप्रेस होतीच खतरनाक. एकतर टाकायचा जोरात, त्यात यॉर्कर फसलाच तरी डोकं उडायची भीती असायची. कोलकाता टेस्टमध्ये टीम इंडिया जिंकेल असा फुल चान्स असताना शोएब अख्तरनं दोन्ही इनिंग्समध्ये टीम इंडियाची मिडल ऑर्डर खोलली. द्रविड आणि सचिनला लागोपाठच्या बॉलवर काढलं तेव्हा सगळ्या ग्राउंडमध्ये शांतता पसरली होती. बऱ्यापैकी घासून झालेल्या त्या टेस्टमध्ये आठ विकेट्स काढणारा अख्तर गेम चेंजर ठरला होता. दोन हजार चारच्या सिरीजमध्येही अख्तरनं वाढीव स्पेल टाकले. त्याआधी इडन गार्डन्सवर त्याच्या बॉलिंगवर फॅन्सपासून क्रिकेट एक्सपर्टची रिॲक्शन एकच होती, अनप्लेएबल. अख्तरचा दम त्यानं काढलेल्या विकेट्स आणि त्याच्या बॉलचं स्पीड यामध्ये दिसून यायचाच, पण त्यापेक्षा महत्त्वाचं हे होतं की अख्तर सचिन, सेहवाग, दादा, लक्ष्मण यांच्यासमोर कचरायचा नाही, बेडरपणे बॉलिंग करायचा, बऱ्याचदा भांडायचा, आगाऊपणा करायचा, पण त्याच्या या आगाऊपणाला अर्थ होता, कारण बॉलिंगमध्ये दम होता. अख्तरला बघून क्रिकेट न कळणाऱ्या आया बहिणीसुद्धा बोटं मोडायच्या आणि तीच त्याची खरी ताकद होती. पाचवं नाव मिसबा उल हकचं. टी ट्वेंटी वर्ल्ड कपची फायनल मॅच शेवटच्या ओव्हरमध्ये गेलेली, बॉल जोगिंदर शर्माच्या हातात, फक्त तेरा रन्स हवे होते आणि मिसबानं सिक्स खेचला. इथं वाटलं वर्ल्ड कप गेला. सदतीस बॉल त्रेचाळीस करत मिसबानं मॅच जवळपास ओढली होतीच, पण स्कूप फसला आणि टीम इंडिया जिंकली. आता वर्ल्ड कप फायनलमध्ये समोर भारताची टीम असताना, मॅच शेवटच्या ओव्हरला गेली असताना सिक्स खेचायला दम लागतोय, तो मिसबामध्ये होता. मिसबानं जरा कमी पाकिस्तानसाठी वर्ल्ड कप जिंकलाच होता, पण मिसबा लक्षात त्या मॅचमुळे राहिला असला तरी तिन्ही फॉर्मॅट्समध्ये मिळून त्याचं भारताविरुद्ध ॲव्हरेज होतं पंचावन्न. हमखास खेळणार याची गॅरंटी. सईद अनवर आणि मोहम्मद युसुफ सारखा हा पण भारताविरुद्ध मॅच असली की चिवट खेळायचा. इंजमाम सारखा हा सुद्धा थंड डोक्याचा कॅप्टन होता. मेन म्हणजे सगळी टीम फेल गेली तरी हा कॅप्टन म्हणून उभा राहायचा, भिडायचा. तेव्हा पाकिस्तानला हरवल्याचा जितका आनंद व्हायचा तितकाच समोर मिसबाला हरताना बघून व्हायचा. आत्ताचा कॅप्टन हँडशेकवर रुसून बसतोय, मिसबानं चिडून पन्नास तरी लावला असता, मॅच बघायला मजा आली असती. आता ही पाच नावं सांगितली असली तरी बाकीच्यांचाही काळ होता. झहीर अब्बास काय ताकदीनं खेळायचा, मोईन खान होता, जावेद मियांदाद होता, त्यात युनुस खान आणि मोहम्मद युसुफ तर लय वैताग द्यायचे. युनुस खानचं च्युइंगम आणि बॅटिंग दोन्ही लवकर संपायचं नाही, चालूच असायचं. बॉलिंगमध्येही कधी कधी मोहम्मद सामी भारी टाकायचा, आसिफचा मूड असला तर तो कहर करायचा, शोएब मलिक सुद्धा चांगला खेळायचा. मेन म्हणजे ही टोळी जरा आव्हान द्यायची. पाकिस्तान विरुद्ध मॅच आहे म्हणल्यावर थ्रिल तयार करायची. बेसिक कसं आहे, क्रिकेट फॅन्सचा एक अलिखित नियम आहे, पाकिस्तानला हरवण्यात मजा आहे पण मॅच घासून झाली पाहिजे. वीक टीम के आगे कोई भी स्कोर कर सकता है. बाकी तुम्हाला पाकिस्तानच्या कुठल्या प्लेयर्सला खेळताना पाहण्यात टशन वाटायची कमेंट करून सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.